किशोर अप्पाच्या पाठीशी तुम्ही उभे राहिलात म्हणून किशोर अप्पाने एवढं काम केलं ला। आता लाडक्या बहिणीच्या मागे तुम्ही सगळे उभे राहा आणि निधी तुम्हाला लागेल तो हा तुमचा भाऊ दिल्याशिवाय राहणार नाही हा संकल्प बोलतात ना बाळासाहेब का सच्चा सैनिक किसी से डरता एकनाथ शिंदे है जो बोलता वही करता जो बोलता वही करता आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो मला आणखी सभा आहे येत्या दोन तारखेला येत्या दोन तारखेला सकाळी उठून आपण पहिलं मतदान आपल्या नातेवाईकांना सगळ्या सोयऱ्यांना सगळ्यांना सांगा जिथं जितं धनुष्य बाण आहे मडगावमध्ये पाचोऱ्या इतर ठिकाणी त्या सगळ्यांना सांगायचं यावेळेस लाडक्या बहिणींचा भाऊ एकनाथ शिंदेची नम्र विनंती आहे तुम्ही जे जे सांगितलं ते मी केलं जे जे सांगाल ते मी करणार आणि ज्या योजना सुरू आहेत त्या कायम सुरू ठेवण्याचं काम मी करणार पण माझी एकच विनंती आहे तुम्ही तर करायचं मला पण तुमचे जे जे काही संपर्कात लोक आहेत त्यांना सांगायचं यावेळी बाकी काही नाही यावेळी फक्त बाण धनुष्य धनुष्यबान आणि धनुष्यमान हे आपली शान आहे धनुष्यमान आपला अभिमान आहे आणि धनुष्यबानाला मत म्हणजे विकासाला मत धनुष्य बाणाला मत म्हणजे अप्पाला मत आणि धनुष्य बाणाला मात माझ्या लाडक्या बहिणीला मात धन्यवाद जय हिंद जय महाराज